Ms धोनी साठी कायपण बीसीसीआय बदलणार आयपीएलचा तो नियम. महेंद्रसिंग धोनीला घेण्यासाठी बीसीसीआय आयपीएलचा कोणता नियम बदलणार आहे? चेन्नईला त्याचा फायदा का नुकसान, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटच्या मराठीतून बातम्या बघत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आयपीएल 2025साठी मेगा लिलाव घ्यायचा का, किती प्लेयर्स रिटर्न करण्याची मुभा द्यायची, यावरून बीसीसीआय आणि आयपीएल फ्रँचायझीमध्ये चर्चा सुरू आहे. बीसीसीआयने अद्याप जाहीर केले नाही की मेगा लिलावासाठी किती खेळाडू कायम ठेवता येईल. मात्र महेंद्रसिंग धोनीसाठी बीसीसीआय 5 वर्षापूर्वीचा जुना नियम बदलण्याच्या तयारीत असल्याचे बोललं जात आहे. जर हा नियम खरोखरच बदलला तर धोनी आयपीएल 2025मध्ये अनकॅप्ड खेळाडू म्हणून खेळताना दिसेल आणि चेन्नई सुपर किंग्सच्या पैशाची बचत होईल. आयपीएलमध्ये 2021पर्यंत एक नियम होता की ज्या खेळाडूने 5 वर्षाहून अधिक काळ आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे, तो खेळाडू अनकॅप्ड खेळाडू म्हणून आयपीएलच्या लिलावात उतरू शकतो. मात्र 2021 नंतर हा नियम बंद करण्यात आला, कारण कोणत्याही फ्रँचायझीने या नियमाचा कधीच वापर केला नाही किंवा करावा लागला नाही. परंतु 31 जुलै रोजी बीसीसीआयसोबत झालेल्या बैठकीत चेन्नई सुपर किंग्सने पुन्हा एकदा हा नियम नव्याने सुरू करण्याची विनंती केली होती. सीएसकेची ही विनंती बीसीसीआय मान्य करण्याची शक्यता असून असं झाल्यास महेंद्रसिंग धोनी अनकॅप्ड प्लेयरच्या रूपात आयपीएल लिलावात उतरू शकतो. दरम्यान एका कार्यक्रमात बोलताना आपल्या आयपीएलमधील भविष्याबाबत बोलताना म्हटलं होते की आयपीएल 2025 अजून बराच वेळ आहे. आता चेंडू आमच्या पारड्यात नाही. एकदा का नियम जाहीर झाले की मी निर्णय घेईल. खेळाडूंना कायम ठेवण्याबाबत का निर्णय होतो तो बघूया, त्यानंतर मी निर्णय घेईल आणि हा निर्णय संघाच्या हिताचा असेल, असं माहीने सांगितलं होतं. त्यामुळे बीसीसीआयच्या निर्णयावरच धोनीचे आयपीएलमधील भविष्य अवलंबून असेल हे स्पष्ट आणि धोनीलासुद्धा याची जाणीव आहे. चेन्नई सुपर किंग्सचे सीईओ काशी विश्वनाथन यांनी मात्र धोनी पुढील वर्षी चेन्नई सुपर किंग्ससाठी खेळेल अशी आशा व्यक्त केली होती. आम्ही नेहमी त्याच्या निर्णयाचा आदर करतो. मला आशा आहे की तो लवकरच निर्णय घेईल. मात्र तो पुढील वर्षी चेन्नई सुपर किंग्ससाठी खेळेल अशी आम्हाला खूप आशा आहे आणि ही चाहत्यांची आणि माझीही इच्छा आहे, असं काशी विश्वनाथन म्हणाले. आपण सर्वांना माहिती आहे की धोनी स्वतःचे निर्णय स्वतःच घेतो आणि धोनीने योग्य वेळी ते जाहीरसुद्धा केले आहेत. परंतु आम्हाला खूप आशा आहे की तो पुढील वर्षी सीएसकेसाठी उपलब्ध असेल. तर चेन्नई सुपर किंग्स MS धोनीला रिटेन करण्यासाठी अनकॅप्ड खेळाडू हा नियम लावून MS धोनीला रिटेन करू शकते. तर बीसीसीआय हा नियमला अनुमती देईल का नाही, आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.